आज आपण बँक ऑफ महाराष्ट्राच्या सॅलरी अकाउंटचे फायदे बघूयात. पहिला फायदा, Zero Balance Account तुम्हाला मिळतो. दुसरा फायदा म्हणजे एका वर्षामध्ये तुम्हाला चाळीस पानाचं चेकबुक निशुल्क मिळतं. त्याचबरोबर तुम्हाला एटीएम कार्ड म्हणजे Rupay Platinum Debit Card मिळतं आणि त्याच्यावरती कुठलीच मास वार्षिक मेंटेनन्स चार्जेस राहत नाही, म्हणजे निशुल्क एटीएम कार्ड भेटतं. त्याचबरोबर एटीएम कार्डमध्ये कार्ड एटीएम मधून तुम्ही पैसे तर काढणार आहेत, हे पैसे तुम्हाला पाच वेळेसच काढण्याची आता लिमिट नाहीये, तुम्ही अनलिमिटेड वेळेस एटीएम मधून पैसे काढू शकता. तेच बँक ऑफ महाराष्ट्राच्याच नव्हे तर कुठल्याही एटीएम मधून तुम्ही पैसे काढले तरी तुम्हाला एक रुपये बी चार्ज लागणार नाही, म्हणजे अनलिमिटेड ट्रान्झॅक्शन तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये मिळतं. त्याचबरोबर पर्सनल ऍक्सिडेंटल कव्हर चाळीस लाखापर्यंत निशुल्क मिळतं. त्याचबरोबर एअर ऍक्सिडेंटल डेथ कव्हर हा तुम्हाला वन सी आर पर्यंत मिळतो, म्हणजे एक करोड पर्यंत. आणि तुम्ही कुठलंही लोन घेतलं तर त्याच्यावरती प्रोसेसिंग फी वरती तुम्हाला जवळपास पन्नास टक्के पर्यंत डिस्काउंट भेटतं. त्याचबरोबर तुम्हाला अट्रॅक्टिव्ह इंटरेस्ट रेट पण मिळू शकतं, म्हणजे लोकांपेक्षा थोडं कमी मिळू शकतं. आणि तो एसबीआय ला जो फायदा नाही तो फायदा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे, तो म्हणजे एअरपोर्ट लोन ऍक्सेस. तुम्ही तीन महिन्यातून दोन वेळेस एअरपोर्टच्या लोनमध्ये ऍक्सेस करू शकता, एंट्री करू शकता. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला दोन रुपयाचे चार्जेस लागेल. आणि जे लोक लोनचा अनुभव घेतलेला आहे त्यांना माहिती आहे की लोनमध्ये काय सवलती असतात त्या, आणि त्या फक्त तुम्हाला मिळणार आहे दोन रुपयामध्ये. मग आता वाट कसली बघताय, तर लवकरच आपल्या सॅलरी स्लिप घेऊन जा आणि आपला आय कार्डचं झेरॉक्स घेऊन जा आणि आपल्या बँकेला व्हिजिट करा आणि बँकेवाल्याला म्हणा की मी या कंपनीमध्ये किंवा या गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये कामाला आहे आणि मला त्यामुळं मला सॅलरी अकाउंट हवं आहे, माझं रेग्युलर सेव्हिंग अकाउंटला सॅलरी अकाउंटमध्ये कन्वर्ट करून द्या आणि कन्वर्ट तुमचं विदिन अ सेकंद होऊन जाईल, विदिन अ सेकंदमध्ये तुमचं अकाउंट कन्व्हर्जन होऊन जाईल आणि हे सर्व आठ नऊ फायदे तुम्हाला निशुल्क त्याच दिवसापासून लागू होत आहेत. तर वाट कसली बघताय, त्वरा करा आणि लवकरच आपल्या सॅलरी अकाउंटचे बेनिफिट मिळवा.